काही शेर घेईन आणि मग एक लहानशी गझल. शेर आहेत की मुखवट्याला रंग मीही लावलेला छानसा, मुखवट्याला रंग मीही लावलेला छानसा, मग पुढे रंगीत माझा होत गेला आरसा. मी स्पर्शही केला न त्याने पण मला कवटाळले, स्पर्शही केला न त्याने पण मला कवटाळले, काळजाशी आजही जपलाय मी त्याचा ठसा. मी राख माझी जाहली मग मी मला न्याहाळले, राख माझी जाहली मग मी मला न्याहाळले, मिरवले मी जन्मभर तो तर निघाला कोळसा, मिरवले मी जन्मभर तो तर निघाला कोळसा. गझल. बोलताना का उगीचच टाळले डोळे, बोलताना का उगीचच टाळले डोळे, शेवटी बोलायचे ते बोलले डोळे. बोलताना का उगीचच टाळले डोळे, शेवटी बोलायचे ते बोलले डोळे, नि वाट पाहून देह दमला झोपले डोळे, वाट पाहून देह दमला झोपले डोळे, पायरीवर मी घराच्या ठेवले डोळे, पायरीवर मी घराच्या ठेवले डोळे, नि थांबवू शकले न मी काही प्रसंगांना, थांबवू शकले न मी काही प्रसंगांना, मीच माझे मग अखेरी झाकले डोळे, मीच माझे मग अखेरी झाकले डोळे, नि आजही ना बोललो काहीच दोघेही, आजही ना बोललो काहीच दोघेही, फोनवरही सहज त्याने वाचले डोळे, फोनवरही सहज त्याने वाचले डोळे, नि मी लिहू शकते केवळ तेच मी केले, मी लिहू शकते केवळ तेच मी केले, मी असे कवितेत माझे वाटले डोळे, मी लिहू शकते केवळ तेच मी केले, मी असे कवितेत माझे वाटले डोळे, नि नागडे होते तिच्या वस्तीतले वास्तव, नागडे होते तिच्या वस्तीतले वास्तव, एवढी ओशाळले की बांधले डोळे, एवढी ओशाळले की बांधले डोळे. आणि आखरी शेर की वाट पाहून तो मला सोडून गेला पण, वाट पाहून तो मला सोडून गेला पण, मी तिथे गेले, मी तिथे गेले नि त्याचे भेटले डोळे, मी तिथे गेले नि त्याचे भेटले डोळे. धन्यवाद.